पनवेलमध्ये बेकायदेशीर वैद्यकीय प्रॅक्टिस, रुग्णांचा जीव धोक्यात घालणारे उपचार आणि आर्थिक गैरव्यवहार यांच्या जंजाळात अडकलेले नाव म्हणजे डॉक्टर मोहम्मद आरिफ दाखवे. कर्नाळा नागरी सहकारी बँकेतील आर्थिक घोटाळ्याप्रकरणी दोन वर्षे तळोजा कारागृहाची शिक्षा भोगून नुकतेच बाहेर आलेले दाखवे पुन्हा एकदा गंभीर आरोपांमध्ये अडकले आणि यावेळेस रुग्णाच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याबद्दल पनवेल सत्र न्यायालयाने त्यांच्या विरोधात धडाकेबाज निर्णय दिला आहे. न्यायालयाने दाखवे यांना पाच वर्षांची सक्त मजुरी आणि रुपये एक लाख दहा हजार दंड अशी कडक शिक्षा सुनावली. हाती असलेली माहितीच नव्हे तर दाखलेही धक्कादायक आहेत. दाखवे हे मूळचे होमिओपॅथी डॉक्टर, तरीही त्यांनी वर्षानुवर्षे ॲलोपॅथी उपचार सुरू ठेवले होते. उपचाराच्या नावाखाली बारापाडा येथील रुग्ण रवींद्र पाटील यांना दिलेले ओव्होरिन वेदनाशामक इंजेक्शन प्राणघातक ठरले. इंजेक्शननंतर गॅस गँग्रीन निर्माण होऊन रुग्णाचा दहा दिवसात मृत्यू झाला. वैद्यकीय पात्रता नसताना इंजेक्शन देऊन मृत्यू ओढावल्याने दाखवे यांच्या बेकायदेशीर प्रॅक्टिस मागचे भयाण वास्तव उघड झाले. मृताचे भाऊ महेश पाटील यांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभय महाजन यांनी तपासाची सखोल चौकशी केली. सात महत्त्वपूर्ण साक्षीदार सिव्हिल सर्जन अलिबाग डॉक्टर पटेल आणि घटनावेळी उपस्थित असलेला महेंद्र म्हात्रे यांच्या साक्षींनी संपूर्ण प्रकरणाची सत्यता अधोरेखित केली. न्यायालयाने सर्व पुरावे आणि सरकारी वकील वाय एस भोपी यांचा युक्तिवाद ग्राह्य धरत दाखवे यांना दोषी ठरवले. दाखवे यांचे नाव याआधी वादग्रस्त घोटाळ्यांमध्ये गुंतलेले राहिलेले आहे. कर्नाळा बँक आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात त्यांना दोन वर्षांची शिक्षा झाली होती. त्या प्रकरणानंतर कमी कालावधीतच पुन्हा एका गंभीर गुन्ह्यात त्यांचे नाव समोर आल्याने पनवेल परिसरात संतापाची लाट पसरली आहे. असा गुन्हेगार पुन्हा वैद्यकीय व्यवसायात सक्रिय कसा होतो, यावर देखील नागरिक प्रश्न उपस्थित करत आहेत. देशात बोगस डॉक्टरांच्या वाढत्या संख्येमुळे लोकांच्या जीवाशी जुगार खेळला जात असल्याचे भीषण वास्तव सरकार पक्षाने न्यायालयासमोर मांडले. त्यानंतर न्यायालयाचा हा कठोर निकाल संपूर्ण वैद्यकीय जगतासाठी इशारा मानला जात असून अशा बोगस प्रॅक्टिसला आळा घालण्यासाठी हा निर्णय माइलस्टोन ठरेल असे मत व्यक्त केले जात आहे. सदर खटला यशस्वी करण्यासाठी सरकारी वकील भोपी, पोलीस निरीक्षक महाजन, हवालदार सुनील केदार आणि विष्णू पाटील यांनी मोलाची भूमिका बजावली.